पुण्यातून महत्त्वाचे काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांना पुण्यातून लोकसभेची उमेदवारी जाहीर होताच काँग्रेसमधील धुसफूस समोर आली आहे. काँग्रेसचे नेते आणि 7 टर्म नगरसेवक असलेले Aba Bagul यांनी व्हॉट्सअॅप स्टेटस ठेवत नाराजी व्यक्त केलेली आहे. पुण्यात निष्ठेची हत्या झाली आहे म्हणत बागुलांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. काँग्रेसमधील एक व्यक्ती एक पद हे धोरण गेलं कुठे? विद्यमान आमदाराला तिकीट देऊन काँग्रेसनं काय साधलंय असा सवाल त्यांनी केलाय. पुण्यात काँग्रेसकडून Aba Bagul निवडणूक लढवण्यास इच्छुक होते, मात्र रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी मिळाल्यानंतर काँग्रेसमधील धुसफूस समोर आलेली आहे. Aba Bagul राहुल गांधी आणि खरगेंची भेट घेणार आहेत.
मी काँग्रेसचा निष्ठावंत आहे, फक्त निष्ठावंतांवर अन्याय करून तुम्ही लगेचच प्रवेश केलेला आणि ज्याच्याकडं आत्ता विद्यमान आमदार आहे त्या उमेदवाराला देऊन काँग्रेस पक्षाने काय साधलं एवढंच मला विचारायचंय. कार्यकर्ते काय म्हणतात, पक्षश्रेष्ठींना आम्ही कळवलेलं आहे, पक्षश्रेष्ठी अजून काय म्हणतात, आम्ही राहुलजींना भेटण्याचा प्रयत्न करणार आहे, आम्ही आदरणीय खरगे साहेबांना भेटणार आहेत की खरं न्याय यात्रेमध्ये निष्ठावंतांना न्याय देणार नसाल तर त्या न्याय यात्रेचा काय उपयोग.